नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका आता प्रचंड वादामध्ये सापडली आहे. प्रेक्षकांनी या मालिकेवर निषेध व्यक्त केला आहे. आजपासून ही मालिका पाहणं बंद अशा कमेंट्स या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी केलेल्या आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या चर्चेमध्ये आहे, कारण तेजश्री प्रधान हिने ही मालिका सोडली आहे. तेजश्री प्रधान हिने ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्यावर प्रेक्षक नाराज असल्याचं दिसत आहे. दरम्यान या मालिकेमध्ये तेजश्रीच्या मुक्ताच्या भूमिकेमध्ये आता अभिनेत्री स्वर्धा ढिगळे ही दिसणार आहे आणि स्वर्धाने या मालिकेच्या आगामी एपिसोडच्या शूटिंगला सुरुवात केली आहे. स्वर्धाने या मालिकेचा स्क्रिप्टचा फोटो शेअर करत ही माहिती दिली आहे. मात्र या पोस्टवर अनेक प्रेक्षकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. तेजू नाही तर प्रेमाची गोष्ट नाही, तेजश्री नसेल तर ही आम्ही मालिका बघणारच नाही. आजपासून प्रेमाची गोष्ट या मालिकेला टाटा बाय बाय. आता आठ वाजता प्रेमाची गोष्ट ही सिरियल बघायची नाही. काही दिवसांपूर्वीच या मालिकेमधील मिहिका हर्षवर्धन देखील बदलले आणि आता तर लीड अभिनेत्रीच चेंज केली, म्हणजे बघून काही फायदाच नाही. आजपासून प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहणं बंद, अशा कमेंट्स प्रेक्षक प्रेमाची गोष्ट या मालिकेसाठी करत आहेत. तर मित्रांनो, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.